हिंजवडी समस्यांसंदर्भात ajit pawar यांनी सकाळी हिंजवडीच्या विविध भागांची पाहणी केली. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी बैठक झाली. त्यानंतर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी सकाळीच सहाच्या सुमारास हिंजवडीच्या विविध भागांची पाहणी केली. भोर महाड मार्गावरील वरंधा घाटामध्ये रस्त्याच्या कामामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या कामांमुळे रस्त्यावर प्रचंड चिखल झालाय. या चिखलातून मार्ग काढताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. पुणे महापालिकेमधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कार्यालयीन वेळेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता विशिष्ट कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांआधीच कार्यालयामध्ये उपस्थित राहावं लागणार आहे. अधिकाऱ्यांसाठी सकाळी नऊची हजेरी ही अनिवार्य असेल. जुन्नर तालुक्यातील विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या मिल लोरलचा पूजन समारंभ हा संपन्न झालेला आहे. मशीन देखभाल आणि दुरुस्तीचं काम प्रगतीपथावर असून ऑक्टोबर महिन्यामध्ये गाळप हंगामासाठी विघ्नहर कारखाना सज्ज होणार आहे. पुण्यामध्ये पानशेत धरण फुटीच्या घटनेला चौसष्ट वर्ष पूर्ण झाल्यानं मावळा जवान संघटनेच्या वतीनं पानशेत इथे स्मृती कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. बारा जुलै एकोणीसशे एकसष्ट रोजी पडलेल्या घडलेल्या या दुर्घटनेमध्ये पुण्यासह सिंहगड परिसरामध्ये महाप्रलय आलेला होता. पुण्याच्या हडपसर परिसरामध्ये ड्रग्जचा साठा जप्त करण्यात आलाय. पुणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं ही कारवाई केलेली आहे. या कारवाई प्रकरणामध्ये पोलिसांनी आठ लाखांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तसंच चार आरोपींना अटक केली आहे. शिरूरमधील कारेगावमध्ये चार बांगलादेशी बेकायदेशीर वास्तव्य करत असल्यामुळे त्यांना अटक करण्यात आलेली आहे. हे आरोपी गेल्या दोन वर्षांपासून कोणतीही वैध कागदपत्र नसतानाही भारतामध्ये वास्तव्य करतायत. या विरोधात रांजणगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. मावळ तालुक्यातील विसापूर किल्ल्यावर फिरण्यासाठी गेलेले सहा विद्यार्थी रात्री भरकटलेले आहेत. दाट जंगल आणि अंधार पडल्यामुळे विद्यार्थी वाट चुकले. यावेळी विद्यार्थ्यांनी ग्रामीण पोलिसांना संपर्क साधला असता शिवदुर्ग रेस्क्यू टीमनं त्यांचा शोध घेतला आणि त्यानंतर त्यांना सुखरूपपणे बाहेर काढलं. नाशिक जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधव फार्मर आयडी पासून वंचित आहेत, त्यामुळे त्यांना कुठल्याही शासनाच्या योजनांचा लाभ मिळत नाहीये. वारंवार शासकीय कार्यालयामध्ये त्यांना चकरा मारण्याची वेळ आलेली आहे, त्यामुळे शासकीय योजनेपासून ते वंचित आहेत.